हो घे, इकडून ये.
मी येऊ ना?
थडे थडेसून थडेसूनच राहू.
तू ये, असं आहे, असं आहे. ये.
चांगली घ्या जरा, चांगली घ्या जरा भावा जरा.
चल.
हा, वन एक्स जरा. हा, ओके, ठेव चालू.
तर मुठला कर. प्लेट थंयच दवर.
वरती बघ. हा, ती घे. हा.
प्लेट थंयच दवर.
आतमध्ये पण जायला लागेल ना मग.
हो, आतमध्ये असं घेताना असं तू तिच्या सोबत चालायला पाहिजे पाठीमागे असं.
दुसरा दुसऱ्या हातीत मुठला धर. राव.
पाठी
हा.
तुझ्या पुढे जायला लागेल ना.
राव रे.
तुला तू व्हिडिओ काढतोय ना, म्हणजे ती येणार तशी घेऊन येणार ना.
नाही धरू कसं ना.
हा.
हा, मी सांगतो.
या कसं वळलंय पुरा, दुसरं दुसऱ्या बाजू वळ.
नाही तर मी माझ्या
असं तीन फावटी.
जरा पुढे ये, जरा जरा पुढे ये, हा.
समजलं? वा पुरे.
असं.
चप्पल काढल्या.
ते माहिती आहे ना बाबा.
पुरा वळ पुरा. हा कर, पुरा कर.
ते आंघोळीचे
दुसरा कर.
बघ विचार मामाचे.
एक हडे बर उडय, एक हळवती उडय. ओके, जा पाणी आण.
व्हिडिओ घेतो.
ना राव.
हा.
हा, व्हिडिओ.
हात धु पहिले तुझे दोन आहे. नाही त्यांका भाळ हात तोंडाक लाय. हा लाय. दोन पट्टी राव.
या मग पुढे. तू पुढे राह, मग आमका समजलं ना कसं हे करतली.
सर बाजूक. तू बाजूक सर.
नको ती कपी.
तू बाजूक सर. हा राव, थंयच राव.
चप्पल बाजू करा, चप्पल बाजू करा. बाहेरच थांब.
राव.
ह्या सारख्या कर ह्या मंडळ.
पड्ड्यार दवरू नको बेगीन हा.
या वाटेक त्या साईडी पुरा बाजू कर.
अरे.
थांबा थांबा.
या साईडी.
पुरे पुरे.
चल गो, चल गो, ते दमली पुरी.
ओ पप्पा, पॅन्ट घाला.
अर्धे ते काय दा पुन्हा दवरला पाना फाटी वाटतंय चपलार. दवर पुढे दवर. चल चल.
चला पटापट चला, आतमध्ये घेऊया त्यांका.
ते चप्पल साड्या उकलता पुढला पुढला. हा. दोन दे पाच ते. चला घेऊ दे बघा होतो.
होय बघा.
झाला.
थांब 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 थांब.
आधी पहिले हय काम हा मगो दरवाजा आडो गोगता.
अरे ते ओके, थांबा थांबा थांबा.
ये ये चला फोटो झाले भाऊ.
हा, ओके.
राव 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 राव, बघ बघ ते का विचारा नाही.
काय करताय? हा, या मग.
नका नका, तू उड, तुम्ही उड.
ओके, कसं काय विचारा ते.
जाय होते कपडे.
नाव तिकडे पुढे.
काहीतरी नाव नाही, बडा बडा करायचं नाही सांगते तुका.
दिव अर्धा ब्राह्मण देव वाच बुद्धूत सर.
हा बस.
हा हा
ओ भाऊजी तिला इथे ओटी भरते आधी.
म्हणजे सगळं गडबड झाली. हा, उलटा करू. हा
दरवाजावर.
होय.
इथेच भर. होय होय.
बाहेर बघा.
हा भर भर. काय हे कर. ही ओटी का?
हा घे, चालू ठेव कंटिन्यू. तर असंच धरा फ्रेम बघ बघ.
एक सोडतो कोण आहे? हा ते
मग वाचली बुद्धूत घेतली काय?
अरे ती ओटी त्यांची त्यांच्याकडे ना. बरा पोचला मला हे कोणाकडे तुझी कारण ढेली आहे ना तिच्याकडे दे.
हम्म,
आणि हे हा ही ओटी तिच्याकडे घे घे ही ओटी घे तुमची. फक्त पिशवी खाली करून घ्या. साडी मा ह्याच्यावर टाक. लाईट ह्याच्यावर टाक बघ. साडी ह्याच्यावर टाक खांद्यावर.
साईड
ते काढतले ना. हो ते बाई
होय.
आणि जरा जरा होत जाईल ना.
थोडे थोडे हा.
थोडे थोडे असे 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 पदराने टाकत जाईल.
थोडी तांदूळ हा.
तांदूळ ओट.
तुम्ही सोडल्यात तर कळताला कसा तुमका शवान किती आहे? ह्या काय तुम्ही कशी सोडतात?
मा बोलल्यानंतर तेव्हाच समजताला.
ह्याच्यात रावताला तेव्हा कळताला
चला.
हा घ्या.
कितकी ठेवल्या ह्याच्यात.
इकडे जरा अशी राहू गे, अशी राहू काकी, अशी राहू. हा बस. अडे बघ, अडे बघ.
तो चला दिवा दी दिवा वाटीत दी.
चालू ठेव
लांबून येतो, लांबून देऊ का?
बरोबर.
ए जीविका.
घे
ऐकलं आता भाऊजी.
धरतो धरतो.
मी दाखवते, मी आहे ना. तू आहे घ्या. तारी हा.
होय होय, पुढे ते.
हा हा ती ओटी तुम्ही न्या. पिशवी द्या.
काय मारू नको अजिबात.
थंय ह्या ठेवा ना थंय.
काही ना तिला म्हणते न्यायला पाहिजे ना.
काय घे, थंय ह्या ठेवा ना थंय कुठे.
ते जाताना न्यायला.
सगळा बोट सोडलं आणि काम सगळं जातलं.
घालतो.
आता येतला, आता लगेच एंट्री करतला, थांबा.
या गट.
थंय.
ह्यो हात घट्ट तो धर, ह्या धर.
जरा जर बाई, जरा जर.
तू बरोबर त्याच्या बरोबर राहा, मागे राहा.
राव राव
हो, ती ओटी बांधू गई होती तिची.
ती सोडतले ना खाली.
नाही, ते सोडणार आहे हो, बांधू नका, सोडायचे.
ते तांदूळ जरा जरा सोडूचे होत.
हा, तिकडनं तिकडनं जाऊ दे भाऊजी आतमध्ये.
हॉटेल ते सोडतो. हॉटेल ते चालू नाही सोडणं.
इथून जाऊ दे की तिकडनं.
तिकड
हॉटेलले चालू सोडणार ना.
तिकडनं चला, पुढे चाले, पुढे
दुसरे
हो,
चला.
दुसरे खायचे.
दुसरे दुसरे तांदूळ वाडा.
हो.
नाही नाही,
त्यांच्या
ओटीतलेच भाऊजी.
हाताने बघा ना.
मग ही तुम्ही पिसात बांधू होई. आता कशी काढता?
काय हो? नाही नाही, ओटीतलेच तांदूळ टाकायचे असतात.
सुपारी सुपारी दोन सुपारी घेऊन ये.
हो, ऐका तरी थंयसर तुमच्या ह्याने करा आम्ही.
ते ताई ताई.
पहिलाच पिसात बांधू होई होती आणि ह्या करू होई.
ए, तांदूळ सेपरेटली कसे देणार?
जागा इलात परत जागे.
ए त्याच्या ए दीपा चारू त्याच्यातलेच ओतणार, त्याच्यातले टाकायचे.
त्याच्यातलं देव देव त्याच्यातले गोटे त्याच्यातले नारळ येतले.
हा बस बस आणि हा, ते जरा जरा
पडले ना, पडले झाले.
या दर वाया, या दर वाया.
तू लांबन काकी पकड तिच्याकडे दे
हा
आता सोडताला इला लक्षात आहे.
बाई आणि तू धर तिच्या पाच जणांनी धरू आहे तू धर
लांबून देव धर, लांबून देव धर.
असे राहा.
यजमानीन धरले आणि तुम्ही सगळ्यांनी
हात लाव त्यांनी घेतलो काय ह्या काम चालू.
पेठान दे नको
आता तिच्या हात बरोबर आता हे हात हो हात धर, हो हात सारखो धर.
नको चारू धर यजमानी धर. हो सायडी घे.
हा, हयत नाव घेवा.
नाव घ्या, नाव पहिलं नाव
हार बाजू कर.
होय हो उठगे चलत राह.
घ्या. तू हजेत घेतो. ये वगैरे वगैरे दोन वेळा घेतला, मी दोन वेळा घेणार. हा घे, हे नाव घ्या. त्यानंतर नंतर पण घ्यायचंय, आता पण घ्यायचंय.
बाबू नाव घे, नाव घे, बेगीन नाव घे.
दोन वेळा नाव घे. चल.
चल, एक नाव घे म्हटलं. चित्रा घेतलाय,
काय पाठ करूक ना, तू सुरू कर चल.
चित्र नाव घे.
सीतेसारखे चरित्र लक्ष्मीसारखे रूप, सीतेसारखे चरित्र लक्ष्मीसारखे रूप, मला मिळाले या चित्रा अनुरूप.
हा तू घे.
नदीत वाहते झुळझुळ पाणी, नदीत वाहते झुळझुळ पाणी, अं, कृष्णाराव माझे विठ्ठल, मी त्यांची रुक्मिणी.
आणि गजानन भाऊजी इकडे या.
नंतर
मग तुम्ही नाही भेटलात.
चल
त्यांनी नाव पाठ केलंय रे.
पाचशे रुपये घेताय.
त्याच्याकडे दिया हो.
गावेल घे जा.
सावकाश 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 पडतील सावकाश.
काय रे गप किती आहे? सावकाश सावकाश उजवो पाय टाक. थांबा अशी राव अशी राव अशी राव अशी राव हडे राव आजी.
तांदूळ आणते.
हा थांबा.
तिका तिका तो येऊ दे हा पाय ठेव.
नको नको थांब.
नाही नाही नवरा
नको नको.
सावकाश चल, सावकाश.
थांब
बाई सांग.
थांब असं राव.
सावकाश. असं हे कर हा. हा वर धर वर धर.
जीप नको दाखव टावेल दे.
हो सांगा काय बोलू.
काय बोलायचं?
काय काय पाहिजे काय काय असं काय नाही असं ते विचार त्यांका
काय पाहिजे?
तो विचारतो पहिली नाही दरवाजा किती काढायला काय विचार बरं बहिणी तुझ्या तो.
रे.
दरवाजा कशा काय काय अडवला दरवाजा?
होय होय दरवाजा कशाला अडवला? दरवाजा
कशाला अडवला? कशाला अडवला आई? काय हवं का विचार तिला विचार काय हवं तुला?
ते काय
तिला तू विचार तिला काय हवं तुला?
काय हवंय तुला?
तुझी मुलगी हवी.
हा असं राव असं राव थांब हा असं राव थांबा तसेच. हा हा ये. थांब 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 नाव घे. हा अशी राव अशी राव दीदी अशी राव. हा घे. आता दुसरा घेते नाव परत घे सर.
नारळाच्या झाडावर अमृताचा झरा, नारळाच्या झाडावर अमृताचा झरा, कृष्णराव आहेत माझ्या आयुष्यातील हिरा.
थांब हा. हा ये. हा घे. हा झालं. तू घे. हा घे.
नाव घे.
दुसरा.
दुसरा घे हा.
चांदीच्या साडीला सोन्याचा पदर, चांदीच्या साडीला सोन्याचा पदर, चिच्चाचं नाव घेतो आता पुढचं नाही पाठ.
होय थांबा थांबा अशी राव अशी राव अशी राव अडे राव अडे राव थांबा एक मिनिट.
आता ते पूजन होतच त्या ह्याच्यावर हा.
आता सुरुवात कर तू.
अशी.
आता तांदूळ
आता बघ.
आता वत, आता खूप खूप होत बाय, आता खूप खूप होत. असं असं किचन आधी आधी ये ये.
हम्म.
ठेवू काय मी?
नाही, देवाकडे जाणार तेव्हा ठेवायचा. वाळण कर.
हा, अशी राहा.
तो वाळण लावून चिकट चल.
नाही, व्हिडिओ घेते ती.
हा, घे घे घे.
अशी राहा जरा, अशी अडीसून ये.
अच्छा.
अडे अडे थांब हा.
हे बघ.
हा.
एक व्हिडिओ घेते.
घे घे.
ह्यो भात टोपान ठेव आणि
अशी राहा. हा.
हा दीदी.
गरम बी नाही, ह्यो भात करून
करू नको.
हा, तुम्ही अशी राहा, तुम्ही अशी राहा. हात सोडा हो, हात सोडा, दिसा बरोबर वाटणार नाही.
याच्यात अशी वाळण वाळण लावून.
दी थांब दीदी.
तू मागे हो.
ओके, तू धडेच बघ. हा, बस, ओके.
ओटी धरली आहे ना तिची, बरोबर असा धरू का जावी ना.
हो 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 हो, तेच. चलता चल.
हा, आता आईकडे जाऊन लक्ष.
हो, तांदूळ देवाकडे ओतून दे ना सगळे.
थांब.